नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आकाश अखिलवर ओरडत असतो की अखिल, तू ज्या पद्धतीने आज ऑफिसमधून निघून आलास ते अजिबात मला आवडलेलं नाही आहे, तू असं करायला नको होतंस. अखिल म्हणतो की का, तुला काय माझी गरज आहे, आहेत ना सगळे ऑफिसमध्ये, तसंही सगळे डिसिजन तुझेच असतात, मी आलो नाही आलो तुला काय फरक पडणार आहे, असं म्हणून तो आकाशवर ओरडत असतो. तेव्हा जयश्री अखिलवर ओरडते, अखिलला म्हणते की अखिल, तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? अरे तो कुठल्या परिस्थितीतून जातो याची तरी जाणीव ठेव त्याला. अखिल म्हणतो की मी काय त्याची जाणीव ठेवणार आहे, त्याला त्याच्या स्वतःच्या बायकोने फसवलं, त्याला स्वतःच्या बायकोने विश्वासघात केला आणि माझ्यावर काय तो विश्वास ठेवतोय, असं म्हणून तो आकाशला खालीपणा दाखवत असतो. जयश्री त्याला ओरडते. आकाश रागात दारूच्या नशेत परत दारू पितो आणि रागात वसुंधराच्या घरी जातो, दारातच बाटली फोडतो आणि वसुंधराला म्हणतो की वसुंधरा, तुम्ही माझी फसवणूक केली, मी तुमच्यावर जीवापेक्षा जास्त प्रेम केलं, जीव होता हो तुम्ही माझा, पण तुम्हाला काय कळणार माझ्या प्रेमाची किंमत, तुम्ही कधी कोणावर खरं प्रेम केलंय का, असं म्हणून तो वसूला सांगत असतो. तो म्हणतो की अगं वसू, तुला माहीत नाही, इराच्या नंतर मी पहिल्यांदा कोणाच्या तरी एवढ्या जवळ गेलो होतो, प्रेमात पडलो होतो, पण तू माझ्या प्रेमाचा पूर्ण कचरा करून टाकलास, असं तो वसूला म्हणत असतो. वसूला नशेत का होईना पण आपल्या आकाशरावांनी आपल्यावरच्या प्रेमाची कबुली दिली म्हणून ती खूप खुश होते. ती सुद्धा आकाशला आपलं प्रेम आहे हे सांगते. शार्दूल आतमध्ये धमकी द्यायला आलेला असताना ती शार्दूलला म्हणते की हे बघ, लक्षात ठेव, आकाशरावांनी आज नशेत का होईना पण माझ्यावर त्यांचं प्रेम आहे याची कबुली दिली आहे, त्यामुळे आता तू पुढे काय करशील आणि मी काय करू शकते यावर तू विचार कर, असं म्हणून शार्दूलला सांगते. त्यालासुद्धा जबरदस्त धक्का बसतो. हे आपल्याला पुढच्या काही भागांमध्ये पाहायला भेटणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.